नमस्कार. आज आपण एका थोडा गंभीर आणि गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत. सिंहगड कॉलेजमधली एक प्रवेश प्रक्रिया आणि त्यावरून झालेला वाद. divya shinde नावाची एक विद्यार्थिनी आहे, तिला प्रवेश नाकारला गेला. यातले आरोप, प्रत्यारोप, सगळा तणाव आणि काय म्हणतात त्याला, व्यवस्थेतल्या काही त्रुटी असू शकतात का, यावर आपण जरा सविस्तर बोलूया. आपल्याला ही माहिती एका यूट्यूब व्हिडिओमधून मिळाली आहे. त्यात divya shinde कॉलेज प्रशासनाशी बोलताना दिसतायत, म्हणजे खरं तर वाद घालतानाच, आणि त्यातून बरेच मुद्दे समोर आले आहेत. तर आज आपण काय करणार आहोत? या वादामागची मूळ कारणं काय असू शकतात, divya shinde यांचे नेमके आरोप काय आहेत आणि या सगळ्यात कॉलेज प्रशासन असेल किंवा CET sale म्हणजे आपली राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष यांची भूमिका काय आहे किंवा काय असायला हवी होती, हे जरा समजून घेऊया. म्हणजे बघा, एका शिक्षण संस्थेत एका विद्यार्थिनीला स्वतःच्या हक्कासाठी असं प्रशासनासमोर उभं राहावं लागतंय, हे चित्र खरंच विचार करायला लावणार आहे. ठीक आहे, चला तर मग जरा खोलात जाऊया या प्रकरणाच्या. सगळ्यात पहिलं म्हणजे divya shinde यांचे आरोप काय आहेत, नेमके काय मुद्दे मांडलेत त्यांनी. त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी प्रवेशाची सगळी जी काही प्रक्रिया होती ती पूर्ण केली होती व्यवस्थित, पण तरीही ऐनवेळी प्रवेश नाकारला गेला. हेच किती धक्कादायक आहे.
हो ना.
आणि प्रवेश नाकारताना जी कारणं दिली गेली ती सुद्धा म्हणजे विसंगत होती असं त्यांचं म्हणणं आहे. कधी सांगितलं की वेळ संपली, तर कधी सांगितलं की ॲडमिशन फुल झाले. म्हणजे अशी वेगवेगळी कारणं ऐकल्यावर कोणीही गोंधळून जाईल आणि राग तर येणारच. पण इथेच थांबत नाहीये हे प्रकरण. आरोप खूपच म्हणजे खूपच गंभीर आहेत. त्यांचा स्पष्ट दावा आहे की 3-3 लाख रुपयाला यांनी सीट विकलेत आणि एवढंच नाही तर त्यांच्याकडूनही म्हणे डोनेशन मागितलं गेलं, असा आरोप त्या करतायत. हे ऐकून खरंच धक्का बसतो. आणि अजून एक गोष्ट, त्यांच्या म्हणण्यानुसार खुद्द प्राचार्यांनीच त्यांना काय म्हणतात त्याला, वशिल्याचा मार्ग सुचवला म्हणे. त्या सांगतात की प्राचार्य म्हणाले, तुझ्या लई ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर. म्हणजे काय लेहे?
हे आरोप खरंच खूप म्हणजे खूपच गंभीर आहेत. आपण जर या आरोपांकडे फक्त एका प्रवेशाचा मुद्दा म्हणून पाहिलं तर ते पुरेसं नाही. जागा विकणं, डोनेशन मागणं किंवा प्रवेशासाठी ओळखीचा वापर करायला सांगणं हे मुद्दे शिक्षण क्षेत्रातले एका मोठ्या गंभीर समस्येकडे बोट दाखवतात, म्हणजे संभाव्य भ्रष्टाचार. जर या आरोपांमध्ये तथ्य असेल तरी शिक्षण व्यवस्थेला लागलेली कीडच म्हणावी लागेल. आणि त्या व्हिडिओमध्ये divya shinde यांची जी प्रतिक्रिया दिसते ना, तो तीव्र संताप, ती निराशा, तो अन्याय झाल्याची भावना, ती फक्त एक भावनिक उद्रेक म्हणून बघता येणार नाही. त्यांच्या बोलण्यातून, आवाजातून एक प्रकारची चीड दिसतीये व्यवस्थेबद्दल, एक हतबलता आहे. आणि ही प्रतिक्रिया कदाचित अशा परिस्थितीतून गेलेल्या अनेक विद्यार्थ्यांची प्रातिनिधिक असू शकते.
अगदी बरोबर. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा बघूया, तो म्हणजे CET sale आणि कॉलेज यांच्या भूमिकेचा घोळ.
Divya शिंदेंच्या बोलण्यातूनच याबद्दल बराच गोंधळ दिसतोय. म्हणजे एका ठिकाणी त्या म्हणतात की CET सेलने माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले, पण लगेच त्या हा पण प्रश्न विचारतात की CET सेलने पडताळलेली कागदपत्र चुकीची कशी असू शकतात? म्हणजे इथेच एक विरोधाभास आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की समजा कागदपत्रांमध्ये काहीतरी चूक होती, मान्य, पण मग त्यावर रीतसर आक्षेप घ्यायला हवा होता ना कॉलेजने. प्रक्रिया एवढी पुढे आल्यावर डायरेक्ट प्रवेश नाकारायचा? त्याऐवजी लेखी कळवायला हवं होतं. त्यांची मागणी स्पष्ट आहे, माझ्या जर डॉक्युमेंटमध्ये काही चूक असेल यांनी आक्षेप घ्यावा आणि मला लेखी द्यायचं. ही मागणी तर योग्य वाटते. आणि त्यात भर म्हणजे ही टोलवाटोलवी. त्या म्हणतात CET सेलनी काल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेजकडे, कॉलेज म्हणते CET सेलकडे. म्हणजे जबाबदारी कोण घेणार? यात विद्यार्थी भरडला जातोय.
हो, इथे आपल्याला CET sale आणि कॉलेज यांच्या भूमिका काय असतात हे समजून घ्यावं लागेल. साधारणपणे कसं असतं, CET सेलचं काम आहे केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया राबवणं, म्हणजे ऑनलाईन अर्ज घेणं, कागदपत्रांची प्राथमिक ऑनलाईन पडताळणी करणं. आणि कॉलेजचं काम काय, तर निवड झालेल्या विद्यार्थ्यांची प्रत्यक्ष कागदपत्र तपासणं, म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन, फी वगैरे गोष्टी बघणं आणि मग अंतिम प्रवेश देणं. पण divya shinde यांचा जो अनुभव आहे त्यानुसार या दोन स्तरांवरच्या प्रक्रियेत कुठेतरी मोठी गडबड झालेली दिसतीये. त्या म्हणतात की CET सेलने फक्त ऑनलाईन पडताळणी केली, कदाचित ती पुरेशी नव्हती. कॉलेजने प्रत्यक्ष कागदपत्र तपासायला हवी होती आणि काही चूक असेल तर आधीच सांगायला हवं होतं. त्या जेव्हा म्हणतात की CET सेलने डोळे बंद केले होते, CET sale झोपलेली होती, तेव्हा त्या कदाचित प्रक्रियेच्या पहिल्या टप्प्यातल्या कामावरच प्रश्नचिन्ह उभं करतायत.
हो ना. आणि त्यांनी असंही सांगितलं की जेव्हा कॉलेजने आक्षेप घेतला तेव्हा त्यांनी CET सेलकडून जो काही आवश्यक ईमेल होता तो आणून दिला, पण तरीही कॉलेजने म्हणे आम्ही विचार करतो असं सांगून वेळ काढला आणि शेवटी प्रवेश नाकारलाच. म्हणजे बघा, एका अधिकृत संस्थेकडून स्पष्टीकरण आणूनही उपयोग झाला नाही.
हे फार महत्वाचं आहे. यातून दोन गोष्टी दिसतायत. एक म्हणजे केंद्रीभूत प्रक्रिया आणि कॉलेज स्तरावरची प्रक्रिया यांच्यात समन्वयाचा अभाव आहे का? किंवा प्रत्येक टप्प्याची जबाबदारी आणि अधिकार क्षेत्र नक्की काय आहेत हे पुरेसं स्पष्ट नाहीये का? divya shinde यांच्या अनुभवावरून तरी असं वाटतं की ऑनलाईन आणि प्रत्यक्ष पडताळणी यातल्या जबाबदारीबद्दल अधिक स्पष्टता हवी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा संस्था अशा प्रकारे एकमेकांकडे बोट दाखवतात तेव्हा विद्यार्थी पूर्णपणे हतबल होतो. नक्की दाद कुठे मागायची, कोणाचं ऐकायचं हेच कळत नाही. ही जी प्रक्रियात्मक अस्पष्टता आहे ती फक्त गोंधळ वाढवत नाही, तर विद्यार्थ्यांचा वेळ, पैसा, मानसिक त्रास सगळं वाढवतं. जबाबदारी निश्चित नसणं ही व्यवस्थेतली एक गंभीर त्रुटी असू शकते.
अस्पष्टतेमुळे हा संघर्ष अजून वाढलेला दिसतोय.
divya shinde आता जास्त आक्रमकपणे त्यांच्या मागणीवर ठाम आहेत. त्या पुन्हा पुन्हा लेखी स्पष्टीकरण मागत आहेत. मला लेखी द्या, कॉलेजचा नोटपॅड आहे ना, त्यावर लिहून द्या, कारण काय, मला लेखी हवंय. हा जो आग्रह आहे तो त्यांची चीड आणि न्यायाची मागणी दाखवतो. या संघर्षात त्या स्वतःची सामाजिक ओळख पण समोर आणत आहेत. मी divya shinde आंबेडकरी चळवळीची, हाडामाशाची चळवळीची आहे, असं त्या म्हणतात. यातून कदाचित त्या त्यांच्या लढ्याला एक सामाजिक आधार, एक बळ देण्याचा प्रयत्न करत असाव्यात. आणि विशेष म्हणजे प्राचार्यांनी वशिल्याचा वापर करायला सुचवूनही त्यांनी तो नाकारला, हे त्या अभिमानाने सांगतात. ओळखीवरती मी इथे यायचं असतं तर आता इथे नसते, मी कॅबिनेटमध्ये बसली असते. हे त्यांचं वाक्य म्हणजे व्यवस्थेवर आणि वशिलेबाजीवर थेट टीका आहे. एवढंच नाही तर त्या म्हणतात की इतर विद्यार्थ्यांनी लाखो रुपये भरून प्रवेश घेतलेत, पोरं 3-3 आणि 4-4 लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही. या त्यांच्या वाक्यातून फक्त त्यांची आर्थिक परिस्थिती नाही, तर शिक्षण क्षेत्रात जे काही बाजारीकरण झालंय असं म्हटलं जातं, त्यावरही त्या बोट ठेवतायत.
इथे काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिलं म्हणजे विद्यार्थी आणि कॉलेज प्रशासन यांच्यातलं सत्तेचं असंतुलन. ते नैसर्गिकच असतं. मग अशा परिस्थितीत जेव्हा विद्यार्थ्याला वाटतं की अन्याय होतोय आणि नेहमीचे मार्ग बंद झालेत, तेव्हा तो मग संघर्षाचे वेगळे मार्ग वापरतो. यात मग आपली सामाजिक ओळख वापरणं असेल किंवा मीडियाकडे जाणं किंवा थेट प्रशासनाला जाब विचारणं, हे प्रकार दिसतात. divya shinde यांचं बोलणं हे याचंच एक उदाहरण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लेखी पुराव्याची मागणी. कोणत्याही प्रशासकीय किंवा कायदेशीर लढाईत लेखी पुरावा खूप महत्त्वाचा असतो. divya shinde यांची जी लेखी स्पष्टीकरणाची मागणी आहे, ती फक्त त्यांचा हक्क नाहीये, तर ती या प्रकरणाला एक निश्चित दिशा देण्यासाठी गरजेची आहे. लेखी कारण मिळालं तरच त्यावर पुढे काय करायचं हे ठरवता येतं. त्यामुळे त्यांची ही मागणी अगदी योग्य आणि महत्त्वाची आहे.
आता त्या गुणांच्या मुद्द्यावर येऊया जरा, कारण तेही एक वादाचं कारण सांगितलं जाते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची गुणपत्रिका, 1200 पैकी 756 गुण, ज्यात दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षाचे गुण एकत्र करून अंतिम वर्षाची मार्कशीट देतात असं काहीतरी येते. divya shinde मान्य करतायत की त्यांनी हे गुण नमूद केले, पण त्यांचा मुख्य आक्षेप काय आहे की जर ही पद्धत चुकीची होती किंवा हे गुण असे सादर करायचे नव्हते, तर मग सुरुवातीलाच का नाही सांगितलं? कागदपत्र पडताळणीच्या वेळीच आक्षेप का नाही घेतला? हेच मी तिथं नमूद केलं, त्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं. हा त्यांचा मुद्दा दुर्लक्ष करण्यासारखा नाहीये खरं तर.
बरोबर. हा मुद्दा पुन्हा एकदा त्याच गोष्टीकडे येतो, प्रक्रियात्मक स्पष्टता आणि वेळेवर संवाद साधणं.
प्रवेशाचे नियम काय आहेत, गुण कसे द्यायचे, एकत्रित गुणपत्रिका चालते की नाही, याबद्दल CET sale आणि कॉलेज यांच्यात स्पष्टता हवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर काही चूक असेल तर ती विद्यार्थ्याला लवकरात लवकर कळवली पाहिजे, म्हणजे त्याला ती दुरुस्त करता येईल किंवा गैरसमज टळतील. अगदी शेवटच्या क्षणी प्रवेश मिळणार असं वाटत असताना आक्षेप घेणं हे विद्यार्थ्यासाठी खूप निराशाजनक आणि अन्यायकारक ठरू शकतं. समजा तांत्रिक चूक विद्यार्थ्याची असेलही, तरी प्रक्रिया राबवणाऱ्या यंत्रणेची पण जबाबदारी आहे की त्यांनी नियम स्पष्ट सांगावेत आणि वेळेवर माहिती द्यावी.
म्हणताना ऐकू येते व्हिडिओमध्ये. यावरून परिस्थिती किती म्हणजे किती चिघळली होती याची कल्पना येते आणि या सगळ्याचा परिणाम divya shinde यांच्या मानसिक स्थितीवर झालेला दिसतोय. त्यांच्या आवाजातला कंप, ती निराशा, तो राग, तो अन्याय झाल्याची भावना. घसा कोरडा झालाय सर, एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारखं आहे विद्यार्थ्यांना. हे वाक्य ऐकल्यावर परिस्थितीचं गांभीर्य खूपच जाणवतं.
हो, आणि हा विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याच्या दृष्टीने पण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रवेश प्रक्रिया, विशेषतः प्रोफेशनल कोर्सेसची, ही खूप तणावाची असते. त्यात जर असा गोंधळ, असा अन्याय किंवा अशी हतबलता वाट्याला आली तर त्याचे विद्यार्थ्यांवर खूप गंभीर मानसिक परिणाम होऊ शकतात. वर्ष वाया जाण्याची भीती, करिअरचं नुकसान आणि व्यवस्थेकडूनच न्याय मिळत नाहीये ही भावना, हे सगळं खूप म्हणजे खूप त्रासदायक असू शकतं. प्रशासनाने आणि शिक्षण संस्थांनी या मानवी बाजूचा पण विचार करायला हवा.
नक्कीच. तर या सगळ्या चर्चेचा आपण जर आढावा घेतला तर काय दिसतंय? एक विद्यार्थिनी आहे, तिने सिंहगड लॉ कॉलेजवर गंभीर आरोप केलेत. अन्यायकारकपणे प्रवेश नाकारला, संभाव्य भ्रष्टाचार आहे, म्हणजे जागा विकणे, डोनेशन मागणे आणि मुख्य म्हणजे कॉलेज आणि CET sale यांच्यातला प्रक्रियात्मक गोंधळ, ज्यामुळे तिला त्रास झाला. ती आता फक्त प्रवेशासाठी नाही तर न्यायासाठी आणि स्पष्टीकरणासाठी लढताना दिसतीये, विशेषतः लेखी कारणं मागत आहे. तर या सगळ्याचा व्यापक अर्थ काय काढायचा?
हे जरी एक प्रकरण असलं तरी ते आपल्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया आणि उच्च शिक्षण व्यवस्थेतल्या काही मोठ्या आणि मूलभूत प्रश्नांकडे बोट दाखवतं. पहिलं म्हणजे केंद्रीभूत ऑनलाईन प्रक्रिया आणि प्रत्यक्ष कॉलेज स्तरावरची प्रक्रिया यांच्यातला समन्वय आणि जबाबदारीचं विभाजन. ते अधिक स्पष्ट आणि विद्यार्थी केंद्री हवं आहे का? दुसरं म्हणजे जेव्हा असा वाद होतो तेव्हा विद्यार्थ्यांसाठी तक्रार निवारणाची, दाद मागण्याची एखादी प्रभावी आणि सोपी यंत्रणा आहे का? तिसरं, शिक्षण संस्थांमधली पारदर्शकता आणि उत्तरदायित्व. divya shinde यांनी जे भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत ते जर खरे असतील तर ते व्यवस्थेच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करतात. आणि शेवटी यातून एक विचार असा येतो की जेव्हा एखादा विद्यार्थी व्यवस्थेतल्या त्रुटींमुळे किंवा संभाव्य अन्यायामुळे असा भरडला जातो तेव्हा त्याची लढाई फक्त त्याची एकटीची असते की ती संपूर्ण व्यवस्थेसाठी एक सुधारणेची संधी असते?
अशा प्रकरणांमधून शिकून प्रक्रिया अधिक मजबूत, पारदर्शक आणि विद्यार्थ्यांच्या हिताची कशी करता येईल यावर विचारमंथन व्हायला हवं. कारण एका दिव्या शिंदेची लढाई ही उद्या अनेक विद्यार्थ्यांची असू शकते. आपण अशी परिस्थिती टाळण्यासाठी काय करू शकतो, हा खरा प्रश्न आहे, ज्यावर सगळ्यांनीच विचार करायला हवा.